अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, शिवरायांसाठी ती प्राणाहुनी माय. रयतेसाठी राजा जन्मला महान, स्वराज्याचे स्वप्न साकारले महान. आई भवानीची त्याला कृपा लाभली, शत्रूंची छाती भयाने कापली. शिवनेरीचा वाघ सिंहासनावर, भगवा गडांवर आजही फडकतो वर. शेतकऱ्यांच्या कष्टाचा तो मानकरी, मावळ्यांच्या रक्ताने घडविला इशारा. गोट्यातील गाय आणि शेतातील पीक, शिवबांची दृष्टी तो साक्षात धनी दैवत. रयतेस न्याय आणि सन्मान मिळावा, शत्रूंच्या छावणीत भय दाटून यावा. मराठ्यांचा इतिहास तेजस्वी झाला, शिवबांच्या गाथेने सारा देश न्हाला. प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली, खान म्हणे शिवबाने शरण जावे, पण शिवबाला कपट न सुटे. नखाने फाडुनी वाघाने ते धुळीस मिळवले, गड गडुनी तोरणा गाजला, मराठ्यांचा पराक्रम जग थरारला. हर हर महादेव गरजू लागला. मुघलांचा गर्व चूर झाला, दिल्लीच्या दरबारात गेला सिंह. औरंगजेबाने डाव टाकीला घातकी, कैद करून ठेवला मोठ्या मनसुब्याने, पण चाणाक्ष शिवबा सुटला हुशारीने. सोंग घेऊन भल्या मोठ्या पेटीत सिंह बाहेर पडला. रणमर्द वृत्तीने शत्रू गाफील शिवबा सज्ज. स्वराज्याचे भविष्य पुन्हा उजळले. रायगड झाला सुवर्णमय, शिवराय सिंहासनावर बसले अभय. हजारो मावळे, लाखो जनतेचा गजर, शिवछत्रपती झाले वीर. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, शिवरायांसाठी ती प्राणाहुनी माय. शेतकऱ्यांचा राजा, रयतेस आधार, त्यांच्या पराक्रमाने स्वराज्याचा विस्तार. आजही मराठा उभा छाती ताठ, शिवबांची गाथा गुणगुणतो आठ. शिवछत्रपतींचे हे अभंग, राज्य फडके भगवा, गरजू हे हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी. तुम्हाला हा पोवाडा कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.